माझे सहकारी राज्यमंत्री योगेश कदमजी मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसाळकरजी अतिरिक्त मुख्य सचिव गृह इकबाल सिंग चेहलजी विशेष पोलीस आयुक्त श्री देवेंद्र भारती या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ पोलीस अधिकारी भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं मी आपले पोलीस आयुक्त श्री विवेक फणसाळकर यांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो <प्रथारी> आणि जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने त्यांनी आपलं आरोग्य चांगलं ठेवलेलं आहे तसंच सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं अशा प्रकारची शुभकामना देखील व्यक्त करतो आज अनेका सा है। है। या अनेक उपक्रमांचं उद्घाटन आपण केलेलं आहे विशेषतः हा जो उत्कर्ष हॉल आहे यापूर्वी अनेक वेळा मी या ठिकाणी कार्यक्रमांच्या निमित्ताने आलो आणि खरोखर त्याचा कायापालट झालेला मला पाहायला मिळतोय त्याबद्दल मी मुंबई पोलिसांचं श्री जयकुमार आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगलं काम की या ठिकाणी त्यांनी पूर्ण केलाय विशेषतः आज आपण जे उपक्रम या ठिकाणी सुरू केले त्याच्यामध्ये शंभर दिवसाच्या काही टास्क आपण दिल्या होत्या अपेक्षा ही होती की शंभर दिवसामध्ये पुढची दिशा आपली ठरली पाहिजे आणि सरकारची कामाची पद्धत काय आहे ती पद्धत देखील रुळली पाहिजे आणि मला अतिशय आनंद आहे की मुंबई पोलीस विभागाने शंभर दिवसाची जी टास्क आहे ती अतिशय मनावर घेऊन उत्तम प्रकारे या ठिकाणी पार पाडलेली आहे त्याबद्दल मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो विशेषतः आपले जे पोलीस स्टेशन्स आहेत त्याच्यामध्ये नागरिक केंद्रित सुविधा तिथली स्वच्छता तिथला जो काही लिगसी वेस्ट आहे ती दूर करणे अशा अनेक टास्क आपण दिल्या होत्या त्या फार चांगल्या प्रकारे या ठिकाणी मुंबई पोलिसांनी केलेल्या आहेत आपली पोलीस आहे। आहे। स्टेशन स्वच्छ झालेली आहेत बऱ्याच पोलीस स्टेशनचा काया कल्प झालेला आहे आणि त्यासोबत पार्क साइटचं तर या ठिकाणी आपण बघितलं की जुनं पोलीस स्टेशन आणि आता नव्याने बांधलेलं पोलीस स्टेशन यातला जो काही अंतर आहे ते अंतर आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे मला असं वाटतं की अतिशय वेलकम अशा प्रकारचा चेंज या पोलिस स्टेशनच्या संदर्भात आपल्याला पाहायला मिळतो आहे यासोबत पोलीस स्टेशन मध्ये निर्भया योजनेच्या अंतर्गत महिला केंद्रित व्यवस्था ज्या उभ्या करण्यात आलेल्या आहेत त्याही अतिशय महत्वाच्या आहेत खरं म्हणजे मागच्या काळात अनेक वेळा आपल्याकडे महिला पोलीस स्टेशन सुरू केले तसे महिला पोलीस स्टेशन सुरू करायचे की प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये काळातही मी असं सांगितलं की एक महिला पोलीस स्टेशन उभं करायचं मग तिथे एखादा एफ आय नोंदवायचा मग त्याच ठिकाणून सगळ्या गोष्टी करायच्या किंवा तो झिरो एफ ट्रीट करायचा यापेक्षा आपण प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये महिलांकरता स्वतंत्र व्यवस्था उभी करून दिली पाहिजे फॉर्च्युनेटली महाराष्ट्राचं पोलीस दल असं आहे की ज्या ठिकाणी महिला अधिकारी आणि अंमलदार यांचीही संख्या <स्याँगारे> मोठ्या प्रमाणात आहे त्यामुळे <स्याँगारे> सर्व <स्याँगारे> पोलीस स्टेशन मध्ये <स्याँगारे> आपण आपल्या महिला अधिकारी किंवा अंमलदार उपलब्धात अधिक सुरू झालेले

की आजच मला आता आयुक्तांनी सांगितलं की एका केसमध्ये बारा कोटी रुपये जे त्या ठिकाणी सायबर फ्रॉडमध्ये गेले होते त्यातले वेळेत काम करून जवळपास अकरा कोटी वीस लाख रुपये हे मुंबई पोलिसांनी परत मिळवले वाचवले आणि त्या गोष्टीला मोठ्या फ्रॉड म्हणून त्या ठिकाणी वाचवलेलं आहे आज आपण पाहतोय की डिजिटल ट्रान्झॅक्शन मध्ये आपण आता नंबर वन झालो दुनियेत सगळ्यात जास्त डिजिटल ट्रान्झॅक्शन आपण करतो आणि त्यामुळेच एक वल्लरेबिलिटी देखील वाढलेली आहे आज आपल्या वेगवेगळ्या जे काही प्लॅटफॉर्म्स आहेत या प्लॅटफॉर्मचा उपयोग करून जसं एकीकडे आपण डिजिटल ट्रान्झॅक्शनमुळे खूप मोठ्या प्रमाणात लोकांना एका फॉर्मल इकॉनॉमीच्या अंतर्गत आणलाय त्याचवेळी त्याच वेळी जे लोक सायबर अपराधी आहेत त्यांच्याकरता ही एक संधी यातनं उभी झालेली आहे की ज्याच्यामध्ये एकतर आपले गेटवे ब्रिज करण्याचा प्रयत्न करतात ते फारसे करता येत नाही पण तरी देखील मग पिन मिळवणं किंवा वेगवेगळ्या प्रकारे ज्या गोष्टी आहेत त्या आपण बघितलेल्या आहेत मागच्या काळामध्ये जामताराचं उदाहरण आहे तसं मोठी सिरीज किंवा सिरियल आपल्याला ओटीटी प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळते की कशा प्रकारे काही अशिक्षित मुलांनी देखील अगदी थोडे थोडे पैसे काढत किती पैसे त्या ठिकाणी जमा केले तर अशा प्रकारे हे जे काही क्रिमिनल माइंड्स आहेत हे खूप मोठ्या प्रमाणात सायबरमध्ये काम करत आहेत आणि म्हणून आज आपल्याला या कॅपेबिलिटीज तयार करणं हे अत्यंत गरजेचं आहे आपण सगळे जाणतो की भविष्य हे स्ट्रीट क्राईमपेक्षाही सायबर क्राईमचं आहे आणि सायबर क्राईमचीच डील करणारा फोर्स हा आपल्याला अत्यंत महत्वाचा फोर्स लागणार आहे कारण या फोर्समध्ये जो चोर आहे तोही डिजिटली सॅव्ही असणार आहे आणि जो पोलिस आहे त्यालाही टेक्नॉलॉजिकली सॅवी राहावं लागणार आहे या दोघांचंही एक मला असं वाटतं की एक नवीन अशा प्रकारचं युद्ध हे ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि त्या दृष्टीने बेस्ट आणि ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीने इक्विप्ड असलेल्या लॅब्स या अत्यंत महत्वाच्या आहेत आता मी या लॅब्समधल्या केपेबिलिटीज बघितल्या मला असं वाटतं की अतिशय चांगल्या केपेबिलिटीज आपण मिळवलेल्या आहेत की ज्यातनं सायबर जे काही क्राईम आहे त्याच्यामध्ये आपण सर्व प्रकारचं जे काही त्याच्यामध्ये क्राईम आहे तो डिसॅफर करू शकतो आणि त्याच्यावर कारवाई जी आहे ती कारवाई करू शकतो हे होत असताना हे गोष्ट Uh, मी एसीएस साहेबांच्या निदर्शनास आणून देतो की आपण अतिशय सुंदर अशा प्रकारचं सायबर हेडक्वार्टर तयार केलेलं आहे देशातलं सगळ्यात उत्तम आहे आपण त्याची कॉर्पोरेशन तयार केलेली आहे पण आता एकच गोष्ट आहे की देशामध्ये एकोणीसशे तीस नंबर आणि आपला एकोणीसशे पंचेचाळीस नंबर आता मुंबई पोलीस एकोणीसशे तीस सांगतील बाकी एकोणीसशे पंचेचाळीस सांगतील तर मला असं वाटतं की याची काहीतरी सिनर्जी आपण तयार केली पाहिजे आणि समजा आपल्याला शक्य असेल तर इफ यू कॅन मर्ज अवर नाईन फोर्टी फाईव्ह इंटू नाईन थर्टी मला असं वाटतं ते सगळ्यात चांगलं होईल अदरवाइज त्याला काय आपल्याला सिनर्जी तयार करता येईल की ते विषय जरी वेगळे असले तरी सायबर म्हटल्यानंतर लोकांना कुठला तरी एक नंबर वापरता आला पाहिजे सो दॅट त्यातनं हा ते असं काहीतरी त्याचा विचार आपण केला पाहिजे कारण काय की जेव्हा तुम्ही एखादा नंबर पॉप्युलराईज करता त्यावेळी एकच नंबर जास्त पॉप्युलराईज करता दोन नंबरने लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन तयार होतो तर त्याचा एकदा विचार आपण हा योग्य प्रकारे केला पाहिजे आज मला असं वाटतं की सायबरच्या स्पेसमध्ये जेवढी केपेबिलिटी महाराष्ट्राने तयार केलेली आहे इतर कुठेही नाही आणि केंद्र सरकारने देखील आपल्या वेगवेगळ्या वेग मध्ये महाराष्ट्राने तयार केलेली केपेबिलिटी इतर राज्यांनी बघावी आणि तशी केपेबिलिटी तयार करावी अशा प्रकारे इतर राज्यांना सूचना देखील दिलेल्या आहेत त्यामुळे मला असं वाटतं की ही अतिशय महत्वाची बाब आहे आणि हे सगळं करत असताना मी आपल्या जे सगळे आर्ट स्पेसमधले लोक आहेत आपले ज्यांचा आज आपण सत्कार केला त्यांचेही आयुष्यमान खुराणा आणि आपले जे निर्देशक आहेत डायरेक्टर आहेत त्यांचंही सगळ्यांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांनीही या जनजागृतीच्या मोहिमेमध्ये या ठिकाणी सहभाग घेतला आणि त्यातनं जनजागृतीतूनच आपण या सगळ्या गोष्टी करू शकणार आहोत कारण आपण जेव्हा पाहतो की अतिशय शिकले समरलेले एलिट लोकही डिजिटल अरेस्टमध्ये पैसे देत आहेत त्यावेळी असं लक्षात येतं की किती आपण शिकलेलो असलो तरी डिजिटली आपल्याकडे अशिक्षितांची संख्या खूप मोठी आहे त्या डिजिटल अशिक्षितांनाही शिक्षित करणं हे आपल्याला अत्यंत महत्वाचं आहे त्याचा कार्यक्रम हा अशा प्रकारच्या जनजागृतीच्या माध्यमातूनच आपण राबवू शकतो त्यामुळे हा एक चांगला उपक्रम आपण या ठिकाणी केलेला के आहे हे सगळं करत असताना आज आपण फॉरेन्सिक वॅन्स देखील तयार केलेले आहेत आपल्याला कल्पना आहे की तीन नवीन कायदे हे केंद्र सरकारने केल्यानंतर पूर्णपणे आपला जो काही क्रिमिनल जस्टिस सिस्टीम आहे आणि क्रिमिनल जस्टिस सिस्टीम कडे अप्रोच करण्याचा जो काही आपला व्यवहाराचा अप्रोच आहे हा सगळा आता बदललेला आहे मी असं म्हणेन की खूप वर्षानंतर आपल्या फोर्सेसचं आणि आपल्या क्रिमिनल जस्टिस सिस्टीमचं शंभर टक्के भारतीयकरण करण्याचा प्रयत्न या तीन कायद्यांनी केलेला आहे शेवटी आपली सगळी म्हणजे पोलीस फोर्स असेल पोलीस मॅन्युअल्स असतील किंवा आपले क्रिमिनल जस्टिस सिस्टीम मधले कायदे असतील हे सगळे कायदे ही एक आपण ब्रिटिश लिगसी कॅरी करत होतो ते कायदे चांगलेच होते ते वाईट नव्हते पण ज्या उद्दिष्टाकरता ते कायदे त्या काळात तयार केलेले होते ते उद्दिष्ट भारतीयांवर राज्य करणं आणि राज्य करते म्हणून आवश्यक असेल तेव्हा ऑपरेशन अशा प्रकारचे ऑपरेस करणारे ते कायदे होते आणि म्हणून आता खऱ्या अर्थानं जनताभिमुख अशा प्रकारचे से भारतीयांची सेवा करण्याकरता आणि संविधानाने आपल्याला जे काही या ठिकाणी कार्य आणि कर्तव्य दिले आहेत त्याचं पालन करण्याकरता या कायद्यांमध्ये आपण बदल केलाय पण या बदलांमुळे एकीकडे एक टेक्नॉलॉजीच्या वापराकरता खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी मुभा मिळालेली आहे किंबहुना फॉरेन्सिक एव्हिडन्स हा आणि टेक्निकल एव्हिडन्स हा सगळ्यात महत्वाचा एव्हिडन्स याच्यामुळे झालेला आहे क्रिमिनल जस्टिस सिस्टीमला गती देण्याकरता साठ दिवसात त्या ठिकाणी निर्गती झाली पाहिजे साठ दिवसामध्ये आपल्याला चार्जशीट जर दाखल करायची असेल ती दाखल झाली पाहिजे पुढेही पलीकडे आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळेस अशा प्रकारे का, कोर्टाची कारवाई चालेल त्याच प्रॉसिक्युशन किंवा या ठिकाणी जे काही डिफेन्स असेल यांना दोन पेक्षा अधिक तारखाच मागता येणार नाहीत अशी एक चांगली व्यवस्था याच्यामध्ये झाली आहे त्यामुळे मला असं वाटतं की याकरता आपला पोलीस फोर्स हा पूर्णपणे तयार असणं गरजेचं आहे मिशन कर्मयोगीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे जे मॉड्यूल्स तयार झाले आहेत त्या मॉड्यूल्समध्ये एकीकडे आपले बिहेवियल चेंज जे आहेत ते तर आहेतच सिस्टमॅटिक चेंज जे आहेत सिस्टमिक चेंज आहेत ते देखील आहेत आणि यासोबत मला असं वाटतं की जवळपास संपूर्ण फोर्स आता नवीन कायद्यांच्या संदर्भातलं प्रशिक्षण देखील आपण पूर्ण केलेलं आहे हे नवीन कायदे इफेक्टिव्हली राबवून आपल्याला लोकांना जस्टिस कसा देता येईल शेवटी आपल्याला एक कल्पना आहे की गुन्हे केव्हा वाढतात ज्यावेळेस लोकांना माहिती असतं की गुन्हा केला तर आपलं संपूर्ण आयुष्य संपलं तरी आपली केस संपणार नाहीये असं जेव्हा वाटतं त्यावेळेस एक खून करणारा दुसरा खून करतो तिसरा खून करतो त्याला माहिती आहे सहा आठ महिने वर्षभर जेलमध्ये राहायचं नंतर बाहेर यायचं परत त्या खुनाच्या गुन्ह्याचा निकालच लागत नाही पण आता ही व्यवस्था बदललेली आहे त्याच्यामुळे या बदललेल्या व्यवस्थेमध्ये लवकर जर त्या ठिकाणी अशा प्रकारे गुन्हेगाराला शिक्षा झाली तर गुन्हा करण्याचं प्रमाण हे देखील कमी होईल आणि गुन्हेगारांवर मोठ्या प्रमाणात आपण एक प्रकारे टाच आणू शकू किंवा मा एक मानसिक दबाव एक डिटरंट आपण उभा करू शकू त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी ही जी नवीन पद्धत आहे ही पद्धत अतिशय चांगल्या प्रकारे वापरावी अशा प्रकारची आपल्या सर्वांना मी विनंती करतो आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने इतक्या विविध बाबी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत या सगळ्या बाबी केल्याबद्दल मी मुंबई पोलिसांचं मनापासून अभिनंदन करतो आमचे पोलीस आयुक्त खर म्हणजे रिटायर होणार आहेत पण रिटायर झाले तरी अजून खूप चांगली कामं ते करू शकतात कारण इज ॲपसोल्युटली फिट आणि मला असं वाटतं की त्यांचा जो अनुभव आहे त्या अनुभवाचा पुढे काही ना काही उपयोग निश्चितपणे होईल पण मी त्यांचं याकरता अभिनंदन करतो की त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी फोर्सला एक चांगली लिडरशिप दिली त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी चांगले उपक्रम या ठिकाणी केले आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये या सगळ्या वेगवेगळ्या योजनांना गती देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे म्हणून एक उत्तम कार्यकाळ या ठिकाणी म्हणजे अजून तुम्हाला वेळ आहे पण तरी याच्यानंतर कधी पब्लिकली भाषण द्यायला मिळेल मला माहित नाही म्हणून आजच तुम्हाला मी अतिशय मनापासनं या ठिकाणी शुभेच्छा देतो पुन्हा एकदा मुंबई पोलीस फोर्स सगळा आपला जो आहे ज्या पोलीस फोर्सनी देशात आणि जगामध्ये आपलं नाव हे उत्तम राखलेलं आहे त्या पोलीस फोर्सचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय जै महाराष्ट्र